नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा न्यूज. गेल्या बारा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मुर्बी गावातील स्वर्गीय धर्मा सुदाम पाटील यांचा द्वितीय पुण्यस्मरण सोहळा काल गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी विविध धार्मिक विधी आणि भजन संगीताने साजरा करण्यात आला. सकाळी नऊ वाजता प्रतिमा पूजन आणि हिंदू धर्माच्या प्रमाणे सर्व धार्मिक विधी झाल्यानंतर दहा वाजता ह भ प निलेश महाराज कोरडे यांचे कीर्तन झाले. या कीर्तनात रमेश महाराज तांबडे यांनी गायनाची साथ दिली तर पखवाज वादन एकनाथ बुवा भाग्यवंत यांचे लाभले आणि कीर्तन साथ पंचक्रोशीतील सर्व वारकरी मंडळींची लाभली. त्यामध्ये मुर्बी, खारघर, कोपरा, बेलपाडा, रांजणपाडा, पेठ, ओवे, ओवे कॅम्प, खुटकबंधन, पापडीचा पाडा, तळोजे, मजकूर आणि पेंधर येथील जुने जाणते वारकरी होते. तसेच सायंकाळी सहा ते आठ या वेळेत वेगवेगळ्या पाच भजनी मंडळींच्या चक्री भजनाचे आयोजन केले होते. यामध्ये अशोक बुवा पाटील, विश्वनाथ बुवा ठाकूर, जनार्दन बुवा पाटील, मिलिंद बुवा करावकर, कैलास बुवा पाटील यांना पखवाजाची साथ अनुक्रमे सोनू पाटील, गोरख पाटील, रोहिदास पाटील, जगदीश करावकर आणि चेतन पाटील यांनी दिली. उपस्थित सर्व मान्यवरांसाठी दिवसभर महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. आषाढीतील मुसळधार पाऊस असताना सुद्धा या पुण्यस्मरण सोहळ्यासाठी दिवसभर हितचिंतकांची रांग लागली होती. पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती नगरसेवक सन्माननीय अभिमन्यू शेठ पाटील यांचे स्वर्गीय धर्मा सुदाम पाटील हे तीर्थरूप. त्यामुळे काल खारघर नोडमधील मुर्बी गावात नवी मुंबई आणि पनवेल तालुक्यातील त्यांचे नातेवाईक आणि मित्रांसह सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते मंडळींनी या पुण्यस्मरण सोहळ्यात आपली उपस्थिती नोंदवून अभिमन्यू शेठ पाटील यांच्याशी असणारे आपले ऋणानुबंध जोपासले.